कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे varsha Tai, तुमच्या सर्वांची लाडकी varsha Tai. तर मी आज दाखवणार आहे आमच्या गॅलरीतले सर्व झाडे तुम्हाला. हे बघा, हे शोचं झाड आहे. इथं कारल्याचं एक छोटंसं झाड निघालेलं आहे आणि हे शोचे फुलाचे आहे. किती सुंदर सुंदर असे शोचे फुलं आलेले आहेत. खूप सुंदर असे दिसत आहेत. आणि इथं बघा, हे पण शोचं आहे. खूप सुंदर असं शोचं झाड आहे हे. आणि हे पण हे मनी प्लांट आहे चाललावर. आणि हे बघा, शेवंतीचं आहे. हे काही सुकलेलं असल्यामुळे हे नवीन नवीन येणार आता आणि त्यांना छान फुलं लागणार आता. आणि हे पिंपळाचं आहे बरं का, पिंपळाचं झाड. आणि हे जांबाचं आहे. जांबाचं एकच फांदी खूप उंच अशी चाललेली आहे जांबाची. आणि हे पण शेवंतीचं आहे, छानसं शेवंतीचं. आणि हे मिरचीचं झाड आहे बरं का, मिरचीचं आहे. मिरच्या खूप लागतात इथे. आणि हे सदाफुलीचं झाड आहे. खूप सुंदर असे गुलाबी, डार्क गुलाबी कलरचे फुलं येतात ह्याला छानसे असे. आणि हे मिरचीचं छोटंसं एकाच ह्याच्यामध्ये प्लास्टिकमध्ये लावलेलं आहे. आणि इथे पण सदाफुलीचं झाड छानसं असं लावलेलं आहे. आणि इथं बदामीचं झाड आहे, बघू शकता तुम्ही, बदामीचं झाड आहे हे. आणि हे बघा, हे दिसते का तुम्हाला? हे आहे कृष्ण कमळ, कृष्ण कमळचं झाड आहे हे. आणि हे बघा कसं केलेलं आहे ह्या झाड. आणि इथे एक चिमणीचं घर आहे बघा. चिमणीचं घर दिसते का तुम्हाला? इथं नेहमी चिमणी अंडे घालून आपले मुलं बाळ देत असते. तरी हे बघा, कृष्ण कमळचं झाड कुठून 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 कसा गेलेला आहे. आणि इथे कृष्ण कमळ लागलेला आहे. किती सुंदर वाटतं ना कृष्ण कमळ बघायला. खूपच छान असं कृष्ण कमळ आहे. आणि इथे असं हे आहे सदाफुलीचं झाड, व्हाईटवालं. हे व्हाईट आहे, व्हाईट मस्त खूप सुंदर असे फुलं येत असतात त्याला. आणि हे आहे ना एप्रिल फुल म्हणत असतात त्याला. एप्रिलमध्ये ह्याला फुलं येत असतात हे असे. आणि हे मग नंतर फुलं संपल्यानंतर हे असे परत फांदे येत असतात मस्त असे. आणि हे कृष्ण कमळचं म्हणजे त्याचं ही कुंडी आहे कृष्ण कमळची. इथून हे गेलेलं आहे, हे बघा, इथून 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 पूर्ण वरपर्यंत गेलेलं आहे. आणि हे बघा, हे आहे आपलं दूध मोगरा म्हणतात ह्याला. दूध मोगऱ्याचं मस्त झाड आहे. आणि हे किती सुंदर दोनच फुलं किती सुंदर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत इथे. खूप सुंदर असे दिसत आहे, दिसत आहे ना छान. कृष्ण कमळ, सॉरी कृष्ण कमळ नाही, आपलं दूध मोगरा. खूप सुंदर असे दूध मोगऱ्याचं दिसत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही.
हे आहे एप्रिल फुलचे झाड आहे. आणि हे आहे आपलं जास्वंदचं झाड आहे. जास्वंद किती सुंदर, जास्वंदला पण कळ्या आलेल्या आहेत छानशा अशा. आणि हे पण बघा एप्रिल फुलचं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, जांभळाचं झाड लावलेलं आहे आणि कुंडीमध्येच आम्हाला वेगवेगळे झाडं लावण्याची फार आवड आहे, त्यामुळे आम्ही कुंडीमध्ये सर्व झाडे लावत असतो. हे झाड आहे जांभळाचं मस्त. इथे जांभळं काही येणार नाही, पण आम्ही कुंडीमध्ये लावून मग हे शेतीमध्ये कुणाच्या पण देत असतो झाडं. मग हे बघा, असं एप्रिल फुल येत असते. एप्रिल फुल आता पण आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हे आहे बांबूचं झाड. बांबूचं झाड बघू शकता तुम्ही. हे बांबूचं झाड आहे. बांबूचं झाड घरी राहणं खूप आवश्यक असतं. कधी पण बांबूचं झाड घरी राहायला पाहिजे, चांगलं असते वास्तुदोषसाठी. हे मोगऱ्याचे झाड आहेत. मोगऱ्याला पण फुलं खूप सुंदर आले होते, आता ते हे झालेले आहेत, तरी सुंदर असे मोगऱ्याचं झाड आहे. आणि हे शोचं झाड आहे. हे आहे ना खूप सुंदर असे वाढत असते आणि वर लटकवलं ना झाड असे खाली लोंबलेले असतात, खूप सुंदर असे. आणि हे आहे बघा बदामाचं झाड आहे. बदामाला फूल पण आलेलं आहे. सॉरी, बदाम नाही, अनारचं झाड आहे, अनारचं. आणि त्याला फुलं पण आलेले आहेत छान असे. हे बघू शकता तुम्ही, फूल आलेले आहे अनारच्या झाडाला, खूप सुंदर असं हे अनारचं झाड आहे. तर मंडळी, आमच्या गॅलरीमधले झाडं तुम्हाला कसे वाटले नक्की सांगाल बरं का. चला मग बाय. हे बघा कृष्ण कमळ. बाय सर्वांना, bye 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 bye.